वळूया शरद पवार यांच्याकडे. शरद पवारांविरोधात भाजपा आध्यात्मिक आघाडीचं आंदोलन सुरू आहे. नाशिक, सांगलीसह कोल्हापूरमध्ये आंदोलन केलं जात आहे. शरद पवारांसह ज्ञानेशच्या विरोधामध्ये देखील घोषणाबाजी केली जाते. संभाजी ब्रिगेडच्या अधिवेशनामध्ये हिंदू देवदेवतांविरोधात वादग्रस्त विधान करणाऱ्या ज्ञानेश महाराव यांच्यासोबत व्यासपीठावर असलेल्या शरद पवारांनी त्यांच्या विधानाला अप्रत्यक्षपणे पाठिंबा दिला असा आरोप करत भाजपाच्या आध्यात्मिक आघाडीकडून शरद पवार यांचा निषेध करण्यासाठी आंदोलन केलं जात आहे. भाजप पदाधिकारी साधू महंत यांच्या उपस्थितीमध्ये नाशिकच्या काळाराम मंदिरासमोर हे आंदोलन केलं जात आहे. शिवाय सांगलीमध्ये देखील या आंदोलनाचे पडसाद उमटलेले आहेत. कोल्हापूरमध्ये देखील अशाच प्रकारचं आंदोलन केलं जात आहे. या संदर्भात काय नेमकं वक्तव्य झालं होतं ज्ञानेश महाराज यांच्याकडून पाहूयात.
मंदिर बांधलं, कशासाठी बांधलं, कधीतरी विचार करा ना तुम्ही. तो एक पत्नी होता, हे अमुक होता, तमुक होता, काय होता, त्याच्यावरती नाटकं आलेली ती पहा तुम्ही. त्याच्यामध्ये माझ्या बहिणीला कोणी गरोदर असताना घरातनं बाहेर काढलं तर मी तो कोण तिचा नवरा असेल त्याला शिल्लक ठेवीन काय? धोब्याचं ऐकतो, बायको बाळंतपण असताना त्या धोब्याचं ऐकून पाठवून देतो, तिचं बाळंतपण होतं आणि आपण त्याला देव मानतो. आपली आपल्याला लाज वाटली पाहिजे.
की या महाराष्ट्रात जो जो व्यक्ती शरद पवारांचा आहे तो प्रत्येक व्यक्ती हिंदू धर्माचा आणि प्रभू श्रीरामांचा अपमान करतो. ज्या ज्या वेळेला या महाराष्ट्रामध्ये प्रभू श्रीरामांचा आणि हिंदू धर्माचा अपमान झालेला आहे तो प्रत्येक व्यक्ती शरद पवारांचाच माणूस आहे, आमचा दावा आहे. कारण या आधी पण शरद पवारांनी राम मंदिराला विरोध केला, जितेंद्र आव्हाडनी सुद्धा रामरायांच्या विरोधात स्टेटमेंट दिलं, आता हा महाराव नावाचा प्राणी बरळतोय. या सगळ्यांची लिंक कुठे ना कुठे शरद पवारांशी आहे.
आपल्या हिंदू देवदेवतांना बोललं जातंय. खरं तर ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या आपण सर्व नागरिकांनी बघण्यासारख्या आहेत, आपण सर्वांनी आपल्या डोक्यात उतरवण्यासारख्या आहेत, आपल्या मनात उतरवण्यासारख्या आहेत. आणि जिथं असं आपल्या देवदेवतांना बोललं जातंय तिथं काही नेते त्यांची वाहवा करतायत, टाळ्या वाजवतायत. तर अशा नेत्यांना आपण काय करायचं याचा प्रत्येकाने विचार केला पाहिजे असं मला वाटतं.
महामंचावर.
शरद पवार साहेब हे काही दिवसांपूर्वी प्रबोधनाच्या नावाखाली आम्हा हिंदू धर्माचा आराध्य दैवत प्रभू श्रीरामचंद्र, श्री विठ्ठल रुक्माई, सीतामाई आणि अक्कलकोट स्वामी समर्थ यांच्याविषयी अपशब्द वापरत होते आणि त्या व्यासपीठावर, व्यासपीठ म्हणलेलेही त्यांना कदाचित आवडत नसेल, त्या विचारमंचावर शरद पवार साहेब उपस्थित होते. पूर्ण संभाषण ऐकस्तोवर ते व्यासपीठावर उपस्थित होते, म्हणजे त्यांचीही त्याला संमती होती, टाळ्या वाजवत होते. सातत्यानं हिंदू धर्माचा अपमान करायचा, हिंदू धर्माचा अपमान केलाच की ह्यांचं पुरोगामित्व सिद्ध होतं का, हा आमचा हा प्रश्न आहे.
एकाच महामंचावर आपल्या अखंड हिंदुस्थानचे प्रभू प्रभू श्री रामचंद्र यांनी यांचा जो ज्ञानेश महाराव यांनी अपशब्द वापरून जो धिक्कार केलेला आहे, तर शरद पवार साहेब त्याच स्टेजवरती होते आणि त्या संभाषणाला त्यांनी टाळ्या वाजवून त्यांची वाहवा केली. अशा शरद पवारांचा आज आम्ही सांगली भाजपातर्फे धिक्कार करत आहोत.